नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, बरेच दिवस झाले आपल्या फार्मचा व्हिडिओ येत नाही आहे. सध्या काय आहे की इथे आपण एक वेगळं काहीतरी गोष्टी घेऊन येणार आहेत. आपल्या इथे प्रॅक्टिकल ट्रेनिंग जे असणार आहे ते 3 दिवस ते किंवा 5 दिवसाचं आपण ते घेऊन येणार आहेत आणि ह्यासाठी माझी पूर्ण अशी तयारी चालू आहे. तर आता इथे सगळं कामं चालू आहेत. म्हणजे ह्या संडेनंतर इकडे कामं चालू होणार आहेत. याच्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिकल सगळ्या गोष्टी शिकायला मिळणार. म्हणजे 3 दिवसाचा स्टे असणार आहे. त्याच्यामध्ये राहणं, खाणं, पिणं सगळ्या गोष्टी असणार आहे. त्याच्यामध्ये कोंबडी कशी पाळायची हे शिकवलं जाणार आहे. तुम्ही ते इथे बघताय तर इकडे कोंबडी जी आहे ती पिल्लांना कसं सांभाळ करते किंवा आपण जे आर्टिफिशियल पद्धतीने ब्रूडिंग कशी करू शकतो ते आपण बघणार आहेत. त्याच्यानंतर बाहेरून कोंबड्या आणल्या तर त्यांचं नियोजन कसं केलं पाहिजे. तुम्ही इकडे बघताय तर इकडे आपण बाहेरून कोंबड्या आणतो आणि ह्या मित्रांनो 100% प्युअर गावठी अशा कोंबड्या आहेत. तुम्ही ह्या कोंबड्यांचे तुरे बघा. मी तुम्हाला जे जे गोष्ट सांगेन ना ती तुम्ही आवर्जून बघा. त्यांचे तुरे, त्याच्यानंतर त्यांच्या पायांची साईज, त्यांचा कलर कॉम्बिनेशन, जी चोच असते त्याच्या खालची लटकन किंवा जो तुरा असतो तो, त्याच्यानंतर असं ब्रॉडनेस, ह्या सगळ्या गोष्टी बघा आणि त्याच्यानंतरच तुम्ही कोंबड्या खरेदी करा. कारण सध्या काय होतंय, प्युअर गावठीच्या नावाखाली भरपूर अशा ठिकाणी फसवणूक चालू आहे. माल दिला जातोय तो प्युअर गावठी भविष्यामध्ये न होताना सोनाली, कावेरी, DP ह्यासारखा सगळा माल तयार होतोय आणि अशाने काय होतं की शेतकऱ्याचं भरपूर नुकसान होतंय. आज सांगाल तर तुम्ही इकडे बघताय तर ह्या सर्व ज्या आहेत ह्या प्युअर गावठी कोंबड्या आहेत. तुम्ही बघू शकता यांची साईज बघा. आता इकडे ह्या कोंबड्या बघताय तुम्ही तर यांचे एकाचेही तुरे तुम्हाला खूप मोठे दिसत नाही आहेत, तलंग आहेत. आता ठीक आहे, आता समजा सांगायचं झालं तर ही बघा, आता ही समजा अंड्यावरची कोंबडी आहे पण हिची साईज बघा. आता ही अंड्यावर येणारी आहे, हिची साईज बघा. तर ह्या साईजमध्ये तुम्हाला कोंबड्या ज्या खूप जास्त जुन्या जरी कोंबड्या असल्या तरी आता समजा ही अंड्यावरच्या कोंबड्या आहेत तर यांची साईज बघा, त्यांचे तुरे बघा. आता हिचं बघा, ही आता अंड्यावर येणार, तिचा कलर कॉम्बिनेशन बघा. तर ह्या सगळ्या गोष्टी बघून तुम्ही त्याच्यानंतरच तुम्ही कोंबडी पालनमध्ये कोंबड्या घ्या. जर तुम्हाला अशा प्रकारच्या कोंबड्या लागत असतील तर आम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही आम्ही सप्लाय करतो. ट्रान्सपोर्टेशन जसं असेल त्या हिशोबाने आपण त्याचे चार्जेस घेतो, पण तुम्हाला खूप चांगल्या क्वालिटीच्या कोंबड्या हे आपण देत असतो, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारे तुमच्या इथे आल्यानंतर कुठल्याही प्रकारे क्रॉसब्रीड होणार नाही आहे. आता कसं आहे मित्रांनो की जर तुम्हाला सुरुवात जर 100-200 कोंबड्यापासून पिल्लापासून करायची आहे आणि वेटिंग असेल तर तुम्ही अशा 100-200 कोंबड्या तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता. सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट आहे पण तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला बिझनेस भेटतो आणि अशाने काय होतं की तुम्हाला कुठे वेटिंग करायची गरज नाही आहे. एक 10-15 दिवसाचं वेटिंग असतं, त्या वेटिंगमध्ये तुम्ही काय करू शकता तर कुक्कुटपालन चालू करू शकता. तर अशा पद्धतीने पूर्ण प्युअर गावठीमध्ये तुम्ही कोंबड्या ह्या तुम्हाला भेटणार आहेत. तुम्ही आता ही अंड्यावरची कोंबडी बघू शकता, तर तिचा शेप वगैरे ते बघू शकता. तर अशा पद्धतीने ह्या ज्या कोंबड्या आहेत ह्या आपण सेल करत असतो. इथे बघू शकता एवढ्या कोंबड्या जवळपास ह्या 148 कोंबड्या आहेत. आणि जर कोणाला अशा कोंबड्या लागत असतील तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. तर आपण ट्रेनिंगमध्ये प्रॅक्टिकल ट्रेनिंग, फार्मवरचं ट्रेनिंग होणार आहे. त्याच्यामध्ये आपण काय बघणार आहेत की ह्या कोंबड्यांचं संगोपन कसं करायचं, आल्यानंतर त्यांना काय खाद्य द्यायचं, पाणी कुठलं द्यायचं, त्यांना बसायला सगळ्या गोष्टी करायच्या का नाही करायच्या, त्यांना लाईटची व्यवस्था असते का नाही, त्याच्यानंतर पिल्लांचं ब्रूडिंग करायचं झालं तर कशा पद्धतीने ब्रूडिंग करायचं, कंट्रोलरद्वारे करायचं, बल्बद्वारे करायचं की कशा गोष्टीने करायचं. तर हे आपण काय आहे की हे आपण पूर्ण असं आपण याच्यामध्ये शिकणार आहेत. तर ह्या गोष्टी झाल्या. याच्यानंतर आपण काय करणार आहेत की ह्या साईडला तुम्हाला दाखवतो मी. तिकडे आपण एक सरासरी आपण 2 शेड तयार करतोय, 2 किंवा 3 शेड, जेणेकरून त्याच्यामध्ये प्रॉपर सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतील ह्या हिशोबाने. आता इकडे बघता इथं इकडे शेडमध्ये इथे पूर्ण स्ट्रक्चर जे आहे ते आपल्याला पूर्ण चेंज करून घ्यायचं आहे. तर हे एकावर एक आपण लावले होते, पण आता इथे पूर्ण असं क्रॉस घ्यायचं आहे जेणेकरून याच्यावर कोंबड्या प्रॉपर अशा बसतील. जवळपास 20 फुटाच्या पाईपवर एक 42 कोंबड्या बसतात. तर त्या हिशोबाने जवळपास माझा अंदाज तरी 7 ते 8 पाईप असे बसणार आहेत. त्या 8 पाईपावर आपला भरपूर असा पॅरेंट बसू शकतो, म्हणजे 8 चौक 32, 320, 350च्या आसपास. त्याच्यानंतर हा जो शेड आहे हा आपण कंटिन्यू इथपर्यंत करतोय, म्हणजे आज एक 20-25 फुटाचा इकडे वाढवतोय, 25 बाय 15चा असा. आणि याच्यामध्ये आपण पिल्लांची ब्रूडिंग वगैरे ते आपण करू शकतो, पिल्लं वाढवू शकतो. त्याच्यानंतर ह्या झाडापासून म्हणजे ह्या पाईपापासून तर तिथपर्यंत आपण एक 60-70 फुटाचा असा एक छोटा शेड तयार करतोय. 8 बाय 50 किंवा 70चा असा इथे करायचा आहे आणि एक ह्या ठिकाणी करायचा आहे. 2 शेड आपल्याला करायचे आहेत या ठिकाणी. तर याच्यामध्ये एक तर आपण याच्यामध्ये तिथपर्यंत आपण शेड जो करणार आहेत त्याच्यामध्ये फक्त आपण काय करणार आहेत की त्यांना भांडी किंवा खाद्याची भांडी लावण्यासाठी आपण तिथे करणार आहेत. आणि हा जो शेड असणार आहे तर इकडे आपण तो पूर्ण बंदिस्त करतोय. आणि त्याच्यामध्ये ज्या आपल्या गावठीमधल्या जाती आहेत, म्हणजे आता तुम्हाला दाखवल्या उलट्या पिसांमध्ये शेंडीवाल्या, दाढीवाल्या, नेक अँड नेक किंवा साईजला पाय छोटे असतात त्या, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आहेत त्या आपण इकडे ठेवणार आहेत. आणि जर त्या साईडला बजेट झालाच माझा तर आपण त्या साईडला Sonali, Kaveri, DP, black Australorp, RIR, त्याचबरोबर कडकनाथ अशा जाती ज्या आहेत ह्या आपण ठेवणार आहेत. म्हणजे याच्यामध्ये भविष्यामध्ये तुमची पिल्लं घेताना किंवा कोंबड्या घेताना तुमची फसवणूक व्हायला नको ह्यासाठी पूर्ण आपण काळजी घेणार आहेत आणि त्या पद्धतीने आपण काम चालू करतो आहे. तर लवकरच आपल्या इथे प्रॅक्टिकल ट्रेनिंग होऊ शकते, ज्याच्यामध्ये आपण सर्व गोष्टी हे आपण शिकवत असतो. एक दिवसाचं प्रशिक्षण आपल्याला होतच राहतं प्रत्येक ठिकाणी, कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये. तर पुढच्या महिन्या म्हणजे ह्याच महिन्यामध्ये जवळपास 19 तारखेला आपलं अहिल्यानगरमध्ये होणार आहे आणि आता ह्या संडेला आपल्या पालघरमध्ये होणार आहे आणि त्याच्यानंतरचं मग पुढे एक नागपूरचा विचार चालू आहे माझा, तर नागपूरलाही ट्रेनिंग आपण घेऊ शकतो. पण आपला जो फ्री रेंज आहे त्या ठिकाणी आता मस्तपैकी आता हे सगळं शेड जो आपला आहे हा आपल्याला शेड काय करायचं आहे तर पूर्ण काढून घ्यायचा आहे आणि सावलीसाठी जे काही जुगाड आहे किंवा मग बाकीच्या गोष्टीसाठी आपण तिकडे हे करणारच आहेत. आणि हे पाईप जे आहेत हे पाईप आपण कोंबड्यांना बसण्यासाठी वगैरे याच्यासाठी आपण उपयोग करू शकतो किंवा मग बऱ्याच गोष्टी त्यासाठी उपयोग करू शकतो त्या पाईपांचा. तर अशा पद्धतीने आपला जवळपास इकडे 2 शेड बांधायचा विचार आहे. लांबच्या लांब जरी करता आलं तर लांबच्या लांब करायचं आहे, जसं पॉसिबल होईल जसं बजेट होईल त्यानुसार. कारण शेड म्हटलं की भरपूर असे खर्च जो असतो आणि <laughs> अशा वेळेस आपल्याला सगळ्या गोष्टी मॅनेज करणं खूप असं जीवावर जातं. तर ह्यासाठी त्या गोष्टीचं हे करायचं आहे. त्याचबरोबर ही जी फ्री रेंज साठी जे आपण हे केलं होतं, तर आता मी विचार करतो आहे की हा जो पूर्ण स्पेस आहे हा पूर्ण एकच ओपन करून ठेवायचा आणि इथून ते इथपर्यंत जवळपास 2 फुटाचं हे जे लोखंडी पत्रे आहेत आपले, तर हे लावायचे आणि त्याच्यानंतर मग वरून जाळी मारायची. म्हणजे जे लोक येतील ते डायरेक्ट शेडमध्ये न जाताना त्यांना इकडूनच एक प्रकारचं बॅरिगेट बोलतात त्या पद्धतीचं आपण करणार आहेत, म्हणजे जेणेकरून जे व्हिजिटला येतील ते डायरेक्ट इकडे जाणार नाहीत. आणि इकडे शेड वगैरे प्रॉपर केल्यावर इथे आपण व्हिजिटचे चार्जेस लावणार आहेत. कारण काय होतं आहे की लोक डायरेक्ट येतात आणि फुकट असल्यामुळं खूप भरभरून लोकं येतात, मग त्यांना फवारणी करणं खूप अशी रिस्की गोष्ट होऊन जाते. तर आपण त्याच्यामध्ये चार्जेस लावणार आहेत आणि खूप सुंदर अशा पद्धतीने आपण सर्व गोष्टी अशा मॅनेज करणार आहेत, ज्याच्यामुळं त्यांना ज्या ज्या गोष्टी लागतात त्या आपण प्रॉपर आता इथे सांगाल तर जे बॅनर आहेत ते हे आपण पुन्हा प्रिंट करणार आहेत आणि एकदम मस्त जसं आल्यानंतर त्यांना सगळ्या गोष्टीचं समाधान झालं पाहिजे. म्हणजे बॅनरवरच्या सगळ्या गोष्टी तुम्ही फोटो काढू शकता किंवा अजून तुम्हाला बुकलेट दिलं जाईल त्याच्यामध्ये किंवा PDF जे असतात ते प्रिंट केल्या जातील, त्या तुम्हाला दिल्या जातील. अशा काही संकल्पना आपण आणतो आहे जेणेकरून आपल्या इथे फार्मरला आल्यानंतर त्याला खूप चांगल्या चांगल्या गोष्टी समजवतील, डोक्यात बसतील. त्याच्यामुळे जी होणारी फसवणूक आहे ती कुठेतरी आपल्याला टाळता येऊ शकते. यासाठी आपण आता प्रयत्न करणार आहे. तर लवकरच आपल्या इथे शेडला काम चालू होतं आहे, म्हणजे ह्या सोमवारपासून. आणि लवकरच तुम्हाला सगळ्या गोष्टी प्रॉपर अशा दिसून येतील. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.